पढेगा इंडिया तो बढ़ेगा इंडिया. माझी शाळा सुंदर शाळा, मात्र हे शब्दच आहे की काय, असाच प्रश्न या परिस्थितीला पाहून सध्या निर्माण झालेला आहे. आपण बघू शकता, मी सध्या उभा आहे Chhatrapati Sambhajinagar अ, जिल्ह्यातील जी आपली अ, जिल्हा परिषद शाळा बजाजनगर वडगाव कोल्हाटी Chhatrapati Sambhajinagar. मात्र या शाळेचे मुख्यद्वार जे आहे, या मुख्यद्वाराच्या समोरच्या या ठिकाणी बघू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये अ, कचरा या ठिकाणी अ, साचल्याचं चित्र सध्या आपल्याला या ठिकाणी अ, पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे आपण या ठिकाणी बघू शकता की अ, ज्या महामानवाने अ, ही शाळा सुरू केली प- मुलींसाठी पहिली शाळा, ते महात्मा फुले आणि आई सावित्रीबाई फुले, त्यांचा बाजूला पुतळा देखील आहे. मात्र याच परिसरामध्ये पूर्णपणे घाणीचं साम्राज्य या ठिकाणी पसरलेलं आहे. तर दुसरीकडे अ, ह्या ठिकाणी बघू शकता आपण की अंगणवाडी आहे आणि या अंगणवाडी अ, ची परिस्थिती या ठिकाणी बघू शकता आपण कशा पद्धतीने किती अ, दुर्गंधी आणि किती बिकट परिस्थिती सध्याची या ठिकाणी प- पाहायला मिळत आहे. दुसरीकडे पाहून कमरा इतकली ही झाडी आहे, नेमकं ही झाडी जंगल आहे की या ठिकाणी शाळा आहे, असा प्रश्न अ, तुम्हाला देखील या ठिकाणी पडला असेल. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय आपण या ठिकाणी बघू शकता की एकीकडे अ, सरकार जे आहे ते म- वेगवेगळ्या उपाययोजना जिल्हा परिषद शाळेला वाचवण्यासाठी करत आहे, मात्र दुसरीकडे अ, ही आपल्या बोलकं चित्र सध्या आपल्या समोर आपल्याला पाहायला मिळेल. हे पूर्णपणे या ठिकाणी सरपटणारे प्राणी असेल, कचरा असेल या ठिकाणी हा पाहायला मिळतोय. तर दुसरीकडे आपण या ठिकाणी या ठिकाणी बघू, या, या ठिकाणी पहा मद्यपी सुद्धा सगळी या ठिकाणी दारूच्या बाटल्या या ठिकाणी पडल्या, सिगारेटचे पाकिट या ठिकाणी पडलेले आहे. शाळा बंद पडल्याच्या शाळा बंद झाल्याच्या नंतर या ठिकाणी काय होत असेल हाच या अ, चित्रावरून आपल्याला कळेल की काय परिस्थिती सध्या या ठिकाणी अ, होताना पा-, पाहायला मिळते. तर या ठिकाणी दुसरीकडे ग्लास या ठिकाणी पडलेले आहे, दुसरीकडे बिस्लरीच्या बॉटल्स आहे, तर दुसरीकडे या ठिकाणी हे पाकिटसुद्धा या ठिकाणी चिप्सचे पाकिटसुद्धा या ठिकाणी, अ, पडलेले आहे. अ, दुसरीकडे हे कंपाऊंड या ठिकाणी, अ, या ठिकाणी सुशोभीकरण शाळेचं कशा पद्धतीने की बिलकुल, अ, ही जिल्हा परिषद शाळा आहे आणि या ठिकाणी ही परिस्थिती पाहून असं वाटेल आपल्याला नेमकं श-, शाळा आहे की एखादं कचऱ्याचं डम्पिंग ग्राउंड आहे. हा खेळ खेळण्यासाठी या ठिकाणी छोट्या छोट्या मुलांना, अ, खि-, या ठिकाणी घसरगुंड्या लावण्यात आलेल्या आहे. मात्र या घसरगुंड्याची काय अवस्था आहे या ठिकाणी सध्या आपल्याला पाहायला मिळणार आहे. नेमकं मुलं जर ह्या इथे या ठिकाणी खेळण्यासाठी आले तर पूर्णपणे ही मुलं असेल झाकतील अशी झाडं या ठिकाणी, अ, आल्याचं पाहायला मिळतं. या ठिकाणी ही बघा भव्य दिव्य इमारत आहे, जिल्हा प्र-, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बजाजनगर वडगाव कोल्हाटी एकमेव. पण सध्या परिस्थिती आपण या ठिकाणी मग ग्राउंड खूप मोठा आहे, पण मात्र ग्राउंडमध्ये कोणतीही स्वच्छता नाही आहे आणि स्वच्छता नसल्यामुळं या, अ, चिमुकल्यांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन या कचऱ्यामध्ये त्यांना खेळावं लागतं. आणि याच ठिकाणी आपण पाहिलं तर अनेक आप-, आपण पाहिलं तर जिल्हा परिषद शाळेतून मोठी मोठी अधिकारी झाली, मोठी मोठी, अ, अधिकारी पी एस आय पोलीसवाले अशी मोठी मोठी अधिकारी झाली, मात्र याच शाळेची काय दुरवस्था आहे या ठिकाणी पाहू शकता. एकीकडे आपण जर पाहिलं तर, अ, जर खाजगी शाळा जर म्हटलं तर मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत, त्यांचे पोशाख वेगवेगळे असतात, मात्र ही परिस्थिती सध्या पहा आपली जिल्हा परिषद शाळा आहे. एकीकडे प्रशासन जे आहे नेमकं कसं पद्धतीने या ठिकाणी बघताय. आणि एकीकडे आपण जर पाहिलं तर शाळेची ही परिस्थिती आहे ना, सध्या आपण जर पाहिलं तर सध्या वर्ग हे मध्ये सध्या सु-, सध्या सु-, सुरू आहे आणि या वर्गात मुलाची सध्या शाळा भरलेली आहे. आणि या ठिकाणी बघू शकता की हे चार वर्ग आणि चार वर्गातले हे सर्व अ, विद्यार्थी आहे आणि ह्या विद्यार्थ्यांचा बघा, या श-, हे सगळे जे विद्यार्थी गोरगरीबांचे विद्यार्थी आहे, यांचं प्रत्येकाचा, अ, पालकांचं स्वप्न आहे की माझा मुलगा काहीतरी बनेल, काहीतरी नाव लौकिकाने मोठा होईल. मात्र हे सगळे स्वप्न जे आहे हे स्वप्न पूर्ण यांचे कचऱ्यामध्ये या ठिकाणी पाहायला मिळतात. या ठिकाणी दुर्गंधी कचरा वेगवेगळ्या ठिकाणी पसरलाय. काही चिमुकले आपल्या सोबत आहेत. बाळा, तुझं नाव काय?
कुणाल.
कुणाल, अ, केव्हा, के-, केव्हा आला सकाळपासून शाळेत तू? सकाळी केव्हा आला शाळेत?
नऊ.
नऊ वाजता आला. काय तुला काय ज-, मग तू शाळेत ज्यावेळेस आला तुला काय काय दिसलं शाळेमध्ये येत असताना?
शाळेच्या जवळ का?
हं?
शाळेच्या गेटच्या समोर.
हं?
हा, मला तिथं कचरा दिस दिसला होता.
हं.
सकाळी लोक उचलत होते.
हम्म. काय तू दररोज हाच कचरा पडतो का?
हा.
तिथे ब-, त्याला काय त्रास होतो का तुला?
हो.
मला सांगा, त्या कचऱ्याचा कोणा कोणाला त्रास होतो? बरं हात करा. बापरे, सगळ्यांनाच त-, त्रास होतो. तुला काय त्रास होतो त्या कचऱ्यामुळं?
श्वास घेतला येत नाही, हवा येत नाही, घाण हवा येते.
हा? सगळी घाण हवा येते.
वा वास येतो घाण.
बापरे. तुला, तुला काय त्रास होतो बाळा?
घाण वास येतो.
घाण वास येतो. अजून माशा वगैरे आहे का त्याच्यावरती? कचऱ्यावरती माशा वगैरे बसला असता का?
हा.
हा? माशा पण असतात ना यावर?
हा.
आणि ते आपल्या जेवणामध्ये वगैरे येतात का?
हा.
त्रास होतो का त्याचा?
हो.
बरोबर आहे. तुमच्यामध्ये या कचऱ्यामुळे कोण बिमार पडलं होतं? अरे बाप, तू बिमार पडली होती तिथे? नाव काय तुझं?
यशोदा सहदेव खंडेराव.
हा, तू बिमार पडला त्या कचऱ्यामुळं? बापरे. ही, ही, ही सगळी चिमुकली आहे आणि यांना कोणी शिकवलं नाही, म्हणजे पटपट सांगतायत की ह्या कचऱ्यामुळं काय यांना आजार होतो, काय त्रास होतोय, हे सगळ्या सध्या पाहिलं. एकीकडे आपण जर बघितलं, अशा खंडातील झपाट्याने वाढणारी ही एम I D C, म्हणजे याच एम I D C शाळा जी आहे ही पूर्णपणे कचऱ्यामध्ये, अ, आपल्याला पाहायला मिळते. या शाळेच्या मुख्याध्यापिका आपल्या, अ, सोबत आहेत. तर मॅडम, कसं तुम्ही हे, अ, रोजचं तुमचं जे, तुम सकाळपासून ते, अ, सकाळ तुम्ही नऊ वाजेपर्यंत चार वाजेपर्यंत या, या ठिकाणी शाळा भरत आहात, दोनच शिक्षक आहात तुम्ही या ठिकाणी, कशा पद्धतीने तुम्हाला काय काय अडचणी येतात, काय काय त्रास होतोय?
सर, आम्ही सकाळी साडेनऊ नऊ साडेनऊला इथे शाळेत येतो. आमची जी स्थिती असते दिवसभर थांबण्याची, पण ह्या कचऱ्यामुळे इथं आमची थांबण्याची इच्छाच होत नाही, कारण मुलं ऍडमिशन होत नाही, ते कचरा बघितलं का तिथूनच लांब होतात. आणि गेल्या आठ वर्षापासून इथं काम करते. तुमच्यासारखे भरपूर मीडियावाले येतात, भरपूर सामाजिक कार्यकर्ते येतात, पण कुठल्याही प्रकारचं काम इथं झालेलं नाही. मला इतकीच म्हणावंसं वाटतं, इतकी विनंती आहे, तुम्ही जे हाती घेतलात हे काम, पण हे पार पडीच पडलं पाहिजे, हे हे अंमलात आणलं पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे.
शाळेत आपण जर म्हटलं तर पटसंख्या पाहिजे, पटसंख्या हे असतात आणि मराठी पण प्रत्येक जण म्हणतो मराठी शाळा आहे टिकल्या पाहिजे, मराठीचा मोठा वर वास सुद्धा आहे. काय ही शाळा टिकवण्यासाठी तुम्हाला काय काय अडचणी, कुठे कुठे जावं लागतं, कसं पालकांना तुम्ही समजवता?
सर, आम्ही आता सर्वेला तर गेलो गेलो होतो, पण पालकाची स्थिती असं म्हणतात त्या ठिकाणी स्मशानभूमी आहे. आम्ही जेव्हा ऍडमिशनला आलो होतो, आम्हाला तिथं एक सरपटणारा प्राणी दिसला, म्हणजे साप दिसला, तर आम्ही तिथूनच बाहेर गेलो. आम्हाला तिथे येण्याची इच्छा होत नाही. आमची मुलं दिवसभर तिथं कसं खेळणार?
आमच्या विद्यार्थ्यांचं बरं वाईट झालं तर कोण जबाबदार राहणार? ह्या प्रकारची म- पालकांची जी इच्छा आहे ते आमच्या पुढे प्रकट केली आहे सर.
काय वाटतं तुम्ही हे- हे साफसफाई व्हायला पाहिजे असं वारंवार तुम्ही स- कळवलं होतं का?
अ, बरेचदा ग्रामपंचायतला प्रम- पत्र दिलं, पोलीस स्टेशनला पत्र दिलं, त्यांनी पाहिलं, एवढेच म्हणतात की ते आपण करू, आपण करू, पण कुठल्याही प्रकारचं काही त्यांनी इथं केलेलं नाही. हो.
बिलकुल बिलकुल आपण जर पाहिलं तर ही परिस्थिती स- आहे, ही बिकट सगळी परिस्थिती आहे. मात्र दुसरीकडे आपण जर पाहिलं तर अ,
ग्रामपंचायतला प्रम- पत्र दिलं, पोलीस स्टेशनला पत्र दिलं, त्यांनी पाहिलं, एवढेच म्हणतात की ते आपण करू, आपण करू, पण कुठल्याही प्रकारचं काही त्यांनी इथं केलेलं नाही. हो.
बिलकुल बिलकुल आपण जर पाहिलं तर ही परिस्थिती स- आहे, ही बिकट सगळी परिस्थिती आहे. मात्र दुसरीकडे आपण जर पाहिलं तर अ, सामाजिक न्याय मंत्री अ, त्यांचा अ, मतदारसंघ आहे. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण जर पाहिलं तर अ, सातारा परिसरामध्ये अ, ज्यावेळी शाळा चालू झाल्या त्या ठिकाणी पालकमंत्र्यांनी भेट दिली, त्या शाळेचं कौतुक केलं. मात्र त्यांच्या मतदारसंघातली शाळा आहे, या शाळेची किती, ही जिल्हा परिषद शाळा आहे आणि या शाळेची किती बिकट परिस्थिती ही आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. अ, वारंवार तुम्ही हे सगळे व्हिडिओ समोर आणलेले आहेत, वारंवार हे केलं, मात्र ही मागणी पूर- तुम्ही सतत हे करता, का- अडचणी काय आहेत नेमकं?
सर, मी स्वतः एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी आहे, त्यामुळे मला या शाळेविषयी नेहमीच आस्था आहे. इथला समोरचा कचरा उचलताना वगैरे मी नेहमी याच्यावर लक्ष असतं आणि तुम्ही म्हणता तसे नेहमी व्हिडिओ फोटोज टाकून नागरिकांमध्ये जनजागृती करत असतो, परंतु तेवढं पुरेसं नाहीये. इथे कुठेतरी प्रशासनाने लक्ष घातलं पाहिजे. माझा प्रत्येक लोकप्रतिनिधीला प्रश्न आहे, इथून जो जो लोकप्रतिनिधी निवडून गेला, अगदी अ, ग्रामपंचायत सदस्यापासून तर अगदी खासदार साहेबांपर्यंत, मंत्र्यांपर्यंत सर्वांना प्रश्न आहे, आपली मुलं आपण या शाळेत कोणी टाकलीत का? एकाही ग्रामपंचायत सदस्याचा मुलगा जिल्हा परिषद शाळेत इथे आलाय का बजाजनगरला? का येत नाहीये? तर आपण दुर्लक्ष करतोय म्हणून आपली शाळा खराब झाली. या ठिकाणी तर सरपटणारे प्राणी मॅडम म्हटलं त्याप्रमाणे ग- अक्षरशः गवत, घाणेरडं इथे अवस्था आहे सगळी, कचरा, कचऱ्याचं तुम्ही तुम्हाला सांगतो रोजच्या रोज साफसफाई सुद्धा होत नाही इथे. इथे रोजचा कचरा उचलला जात नाही. एम I D C प्रशासन फक्त फोन केले की तेवढ्यापुरतं ओला हो करतात, परंतु काहीही करत नाही. शेजारी असलेल्या स्मशानभूमीची तरी चांगली अवस्था आहे, अशी अवस्था आपल्या जिल्हा परिषद शाळेची झाली.
स्मशानभूमीपेक्षाही विचित्र अवस्था शाळेची.
खूप वाईट अवस्था आहे. स्मशानभूमीत तुम्ही आता जाऊन बघितलं तिथे तरी कदाचित स्वच्छता दिसेल तुम्हाला, परंतु जिल्हा परिषदेच्या शाळेत शी- स्वच्छता नाही. गोरगरिबांच्या मुलांनी या विद्येच्या मंदिरात यायचं कसं? आपण शाळेला विद्येचं मंदिर म्हणतो, ते विद्येचं मंदिर तुम्ही अगदी अगदी तुम्ही म्हणजे भकास करून सोडलेला आहे. अशा अवस्थेत इथं मुलं शिक्षण कसे घेतील आणि या शाळेतून पुढे पंतप्रधान, राष्ट्रपती या शाळेतून कसे घडतील? मला वाटतं त्यावेळेला आता जे आपले जे नेते आहेत सगळे, ते प्रत्येकजण मला वाटतं प्रत्येकजण या शाळेतून महानगरपालिकेच्या किंवा जिल्हा परिषद शाळेतून शिकला असेल. मग आज ही उदासीनता का? आज ही ज्यांची इच्छा का व्यक्त होते की तुम्ही ये- ज- जसं की असं दिसतंय की यांना शाळा बंद करायची, यांचे खाजगी उद्योग सुरू करायचे, खाजगी शाळा सुरू करायचे, त्याच्यासाठी सरकारी शाळा बंद करायची, पण गरिबांनी जायचं कुठं? खाजगी शाळेची आज फीस बघितली तर लाख ते दीड लाख रुपये फीस त्यांना नर्सरीत भरायला लागते. गरिबांनी जायचं कुठं?
आज शेतकऱ्यांच्या मुलांनी आजूबाजूला ग्रामीण भाग आहे, त्यांनी जायचं कुठं? एवढं सुसज्ज, एवढं सगळं व्यवस्था असताना या सगळ्या यांच्या उदासीनतेमुळे, यांच्या या घाणीमुळे, यांच्या कचऱ्यामुळे या ठिकाणी ऍडमिशन होत नाहीत. मॅडमनी बोलून दाखवलेली खंत अगदी बरोबर आहे. प्रशासनाने लक्ष घालण्याची गरज आहे सर.
बिलकुल, या ठिकाणी जर पाहिलं आपण तर प्रशासनाने लक्ष घालण्याची अत्यंत गरज आहे. महत्त्वाचा विषय हाच आहे की पालकमंत्र्यांनी सुद्धा या ठिकाणी जातीने लक्ष घालून या शाळेची जी बिकट अवस्था अवस्था झालेली आहे, बिलकुल ही शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आलेली आहे. कुठेतरी या लोकप्रतिनिधींनी यावर लक्ष घालून ही शाळा लवकर वाचवण्यात यावी आणि ही जी दुर्गंधी या ठिकाणी आहे, कचरा जो आहे हा त्वरित साफ करावा, अन्यथा ही शाळा ही बंद पडू शकते, अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. नेमकं आता हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की नेमकं पुढे या शाळेचं काय होतं, कचरा हटतो की नाही. News State Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.